सैनिकांचे गाव मिलिटरी अपशिंगे या ठिकाणी सैनिकांचा निर्धार मेळावा आयोजित केला आहे. या सैनिकांच्या निर्धार मेळाव्याचा एकच हेतू आहे की ज्या सैनिकांच्या समस्या आहेत, अडचणी आहेत, ह्या राज्याच्या आणि केंद्राच्या, राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांना सैनिकांना वेळ देण्यास टाईम नाही, सैनिकांच्या समस्या सोडण्यासाठी टाईम नाही आणि याचाच एक निर्धार म्हणून आज निर्धार मेळावा मिलिटरी अपशिंगे या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या निर्धार मेळाव्यामध्ये जे सातारा जिल्ह्याचे सैनिक जो निर्णय घेतील आणि सातारा जिल्ह्याच्या राजकीय पटलावर सैनिक हा निर्णायक भूमिका घेईल आणि सातारा जिल्ह्याचा खासदार हा सैनिक ठरवेल.